Parbhani जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. मतदान आज सकाळी दिनांक वीस नोव्हेंबर पासून मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. जिंतूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे माजी आमदार तथा उमेदवार विजय माणिकराव भांबळे व त्यांच्या कन्या तसेच त्यांच्या पत्नी यासोबत त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरामध्ये आता सकाळचे साडेआठ वाजलेले आहे आणि त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपल्यासोबत ते बोलणार आहेत. प्रणाली विजय भांबळे यांनी आपल्या आयुष्यातील पहिला जे अठरा वर्षानंतर भेटणारा जो हक्क आहे तो हक्क आज त्यांनी मतदानाचा बजावलेला आहे. आपल्यासोबत त्यांचे संवाद साधणार आहेत. आज
आज माझा पहिला मतदान होता आणि माझा पहिला मतदान केलाय मी. हा मतदान मी विकासासाठी केलाय. जसा मी माझा मतदानाचा हक्क बजावलाय, तुम्ही सगळेही मतदान करा आजच्या दिवशी.
धन्यवाद.
Thank you.
ताई, आपण मग मतदान केलेलं आहे.
हो, मी मतदान केलेलं आहे आणि त्यांनी मतदारसंघात चांगले काम केलेले आहेत, त्याचे अवश्य लोक पावती देतील, त्यांना चांगलं मतदान करू.
लोकांना काय आवाहन करू इच्छिता?
लोकांना आव्हान, त्यांचे जे काम अडलेले ते साहेब नंतर करतील, एवढंच मी त्यांना आव्हान करते. साहेब पण त्यांना सहकार्य करतील. सगळ्यांना विनंती करते की मतदान सगळ्यांनी अवश्य करा आणि भरभरून मतदान करा.
मतदान केलेलं आहे आपण.
आज मी माझं स्वतःचं मतदान मी या ठिकाणी आज केलं आणि सगळ्या माझ्या मतदारसंघातल्या जनतेला विनंती करतो की लोकशाहीमध्ये जो अधिकार आपल्या सगळ्या जनतेला दिलाय तो अधिकार आज आपण मतदान रूपी शेवटी पुढचं पाच वर्षाचं भविष्य आपल्या मतदारसंघाचं एका व्यक्तीच्या हातात आपल्याला द्यायचं, एका पक्षाच्या हातात द्यायचं. तर मतदान करते वेळेस एवढीच भूमिका आपण लक्षात ठेवली पाहिजे की पुढचं पाच वर्ष मतदारसंघात आपले कोण प्रश्न सोडवणार आहे हा संपूर्ण विचार करून योग्य पद्धतीनं आपलं अमूल्य मत द्यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आणि मला खात्री आहे की नक्कीच या मतदारसंघातली जनता या ठिकाणी मला आशीर्वाद देईल, मला सहकार्य करेल अशी अपेक्षा मी आजच्या या मतदान दिवशी करतो. सगळ्यांना विनंती करतो की मला आपण सगळ्यांनी मतदान रूपी आशीर्वाद द्यावा व सहकार्य करावा अशा प्रकारची विनंती मी आज या ठिकाणी करतो. सगळ्यांनीच करावं, एकही मतदान असं घरी शिल्लक राहू नये. शंभर टक्के मतदान करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा.
धन्यवाद.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार तथा उमेदवार विजय माणिकराव भांबळे त्यांनी त्यांच्या कन्या जे ज्यांनी आता आयुष्याचा पहिलाच या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यावेळेस त्यांनी सगळे सर्व नागरिकांना देखील आवाहन केलेलं आहे की आपण सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा. तसेच या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रामध्ये अठरा उमेदवार असून यामध्ये एकूण मतदान तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे त्र्याण्णव असून या ठिकाणी आज दिनांक वीस नोव्हेंबरपासून सकाळी सात वाजल्यापासून सर्व जिंतूर सेलू ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. दरम्यान या ठिकाणी आपण बघू शकता अनेक बूथवर नागरिकांनी रांगा केलेल्या आहे. तसेच जिंतूर सेलू विधानसभेमध्ये प्रबळ दावेदार असलेले प्रमुख तीन उमेदवार आहे. यामध्ये स- सत्ताधारी भाजपचे आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी त्यांच्या मूळ गावी म्हणजेच बोर्डी या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश कुंडलिकराव नागरे यांनी त्यांच्या मूळ गावी म्हणजेच त्यांच्या या सावळी बुजुर्ग या ठिकाणी त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तसेच यावेळेस बोलताना सर्वच नेते मंडळी व उमेदवारांनी नागरिकांना एकच आवाहन केलेलं आहे की सर्वांनी मतदान अवश्य करावे. लोकशाही बळकट करण्यासाठी आणि लोकशाही कणखर करण्यासाठी सर्वांनी मतदान करावे. नेते मंडळी देखील म्हणतात, प्रशासन देखील म्हणतो आणि आम्ही देखील म्हणतो. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.